नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गुन्ह्यातील मुद्देमाल विक्री करणाऱ्यांना 6 जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. गुन्ह्यातील मुद्देमाल विक्री करणारे सूरज महादेव पाटील, शैलेश संभाजी कुंभार, राजू मारुती वडर, सद्दाम इसाक सुतार, ऋषिकेश बाबासाहेब पाटील, गणेश सुरेश आडेकर हे सर्वजण मिळून गुन्ह्यातील VMC मशीनचे आउटर, रेसचे 56 जॉब नग व ऑटोरिक्षा तसेच मोटरसायकल असा एकूण 2,47,000 रुपयेचा मुद्देमाल विक्रीस आणणार असल्याचे शहापूर पोलीस ठाण्याला गोपनीय माहिती मिळाल्याने शहापूर पोलिसांनी सापळा रचून 6 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केली. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुट्टी, सहाय्यक फौजदार बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता.